महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
प्रभाग क्रमांक 1 कुंभारवाडा येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या मारुती मंदिर सभागृहाचे भूमिपूजन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व नागरिकांच्या वतीने आमदार राजूभैया नवघरे यांचा सत्कार करून सभागृह दिल्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून किशन महाराज काजगुंडे, राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष बालूमामा ढोरे, सभापती तानाजी पाटील बेंडे, राष्ट्रवादी काँग्रेस वसमत विधानसभा अध्यक्ष जिजामामा हरणे, तालुका अध्यक्ष त्र्यंबकराव कदम, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष सत्तारभाई, युवक विधानसभा अध्यक्ष आशीर्वाद इंगोले, युवक तालुका अध्यक्ष मनोज भालेराव, बालाजी मोरे, शहर कार्याध्यक्ष नमूभाई, नगरसेवक सचिन दगडू, ईश्वर तांबोळी, मंगेश बांगर, संघरत्न इंगोले, रवी डोळसे, जगदीश देशमुख, धम्मपाल काळे, नागेश दातार, संजय दासीवार, रामलाल, केशवकाका दिल्लीकर, गंगाधर मोरे, लक्ष्मण वाघ, विठ्ठल हंबर्डे, खैसरभाई, संदीप पवार इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. Miss an update.